राष्ट्रवादीच्याच कोट्यातून आहे. 2019 नंतर परत आल्यावर अजित पवारांना उपमुख्यमंत्री केलं हीच आमची चूक झाल्याचं जितेंद्र आव्हाडांनी म्हटलेलं आहे. 2019 साली अजित पवारांनी भाजपसोबत सत्ता स्थापन केली होती. त्यानंतर उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन पवारांसोबत ते आले. यावरून जितेंद्र आव्हाडांनी अजित पवारांवर निशाणा साधला आहे. अजित पवारांनी पक्षात वर्षानुवर्ष दादागिरीच केली, यामुळे पवारांच्या जवळची माणसं तुटल्याचा आरोपही आव्हाडांनी केला आहे.
आम्ही एकत्र नाही, आम्ही एकत्र निवडणुकीला सामोरे जाणार नाही, आम्ही जेव्हा सत्तेत येऊ तेव्हा कोणालाही पक्षात घेणार नाही, कोणालाही उपमुख्यमंत्री बनवणार नाही. अजून काय?
ही चुकी झाली का दादांची?
मला याच्यात मी एवढा मोठा नाही की कोणाची चुकी. हा, ह्याच्यात मी सांगू शकतो की 2019ला ते परत आल्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्री बनवणं ही चूकच होती. त्यांच्या धमक्या देण्याचा स्वभाव हा त्यांचा पूर्वीपासूनच आहे, त्यांचा काय हा स्वभाव नवीन नाही. आता ते जनतेला दिसू लागले की ते उघड धमक्या देतात. त्यांनी आजपर्यंत पक्षात तेच केलं आणि शरद पवारांची चांगली चांगली जवळची माणसं त्यांनी तोडून टाकली. वर्षानुवर्ष पक्षात त्यांनी दादागिरी केली, वर्षानुवर्ष.